शहीद टिपू सुलतान युवक संघटना जिल्हाध्यक्ष जमीर तांबोळी. पंढरपूर शहरामधील जी काय धार्मिक स्थळ आहे, त्या धार्मिक स्थळमध्ये मुर्शद बाबा दर्गा व बडा कब्रस्तान या दोन जागेवरील गेल्या दोन वर्षामधील जी शासनाच्या जी आरनुसार त्या ठिकाणी ट्रस्टीचे नावे कमी झाली होती. त्यानंतर जी काही मुस्लिम समाजमधील जी काय अज्ञात व्यक्तींनी जी काय चेंज रिपोर्ट दाखल केले वक्फ बोर्ड औरंगाबाद येथील, त्या चेंज रिपोर्टला माझी हरकत आहे. कारण ही जी मुर्शद बाबा दर्गा व ही बडा कब्रस्तान ही दोन्ही धार्मिक स्थळ सर्व मुस्लिम बांधव यांचा अधिकार आहे व हक्क आहे. कारण वक्फ बोर्ड औरंगाबादच्या कायद्यानुसार ह्या दोन्ही जागेवर धार्मिक स्थळवर एक चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून नेमणूक करण्यात येते. तर ह्यांनी मुस्लिम समाजाच्या मधील जी प्रतिनिधी, नगरसेवक, जे काय पत्रकार व जमातातील जमातामधील जे सदर आहे व मुस्लिम बांधव आहे व इतर व इतर लोकां या लोकांना विश्वासात न घेता, त्यांचा ठराव न घेता यांनी गपचूपणे जी चेंज रिपोर्ट दाखल केलं, ह्या चेंज रिपोर्टला माझी हरकत आहे. कारण ह्या धार्मिक स्थळावर हा मुस्लिम समाजाचा अधिकार आहे, त्यांना विश्वासात घेणं गरजेचं होतं. प्रतिनिधी बी आहे, नगरसेवक, पत्रकार आहे व इतर मुस्लिम बांधवामध्ये जी काय लोक आहे ह्यांना न घेता त्यांनी चेंज रिपोर्ट दाखल केलेला आहे. आणि माझी एक विनंती आहे की जी मुर्शद बाबा दर्गा बडा कब्रस्तानमधील जी गेल्या वर्षामधील जी शहीद टिपू सुलतानच्या वतीने जी सामाजिक काम केलं, विकास केले आहे, त्याचप्रमाणे ह्यांनी जी चेंज रिपोर्ट दाखल केलेले आहे, तर ह्यांना माझी एक विनंती आहे की मुस्लिम समाजामधील प्रत्येक जमातामधील जी बागवान जमात असो, तांबोळी असो, आतार असो, शेख असो, खाटीक असो किंवा इतर जमातामधील जी काय सरनेमचे लोक असो, त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या जमातामधील एक एक व्यक्तीला निवडून व जी काय उतारावर जी ट्रस्ट आहे, माझी ट्रस्ट जी त्यांचे नावं कमी आहे, त्यांच्याकडून संमती घेऊन मुस्लिम समाजाच्या लोकांचा ठराव घेऊन प्रत्येक जमातामधील एक एक व्यक्तीला घेऊन यांनी चेंज रिपोर्ट दाखल करणं गरजेचं होतं. त्यांनी ही केलेलं नाही, तर ह्या चेंज रिपोर्टला माझी हरकत आहे. माझी एक विनंती आहे की ह्या जी काय लोकांनी एक असो दोन असो जी चेंज रिपोर्ट जी दाखल केलेला आहे, त्यांना माझी एक विनंती आहे की आपसात मतभेद करू नका. कारण आपसात मतभेद करत असताना मुस्लिम समाजाच्या विकासाला जी अडथळा निर्माण होऊ शकतो व मुस्लिम समाजाला तुम्ही बोलवा, त्यांच्याकडून काय एक मशवरा करा, त्यांच्या मीटिंगमध्ये त्यांना सहभाग करून त्यांच्या विचारानुसार तुम्ही चेंज रिपोर्ट दाखल करा. माझी एवढी कळकळीने विनंती आहे. व.
या ठिकाणी मुस्लिम समाजामधील जी काय लोकांना एक गैरसमज निर्माण होत आहे की ही जी वक्फ बोर्ड औरंगाबादची चेंज रिपोर्ट दाखल करायला लागले करायला लागले पण ह्या चेंज रिपोर्टमध्ये सर्व जमातीची प्रत्येक व्यक्तीने त्या ठिकाणी सहभाग येऊन मी एक माझ्या ऑफिसमध्ये एक एक विचार नेमलेला आहे की प्रत्येक समाजामधील माझ्या ऑफिसमध्ये जी काय ट्रस्ट मुर्शद बाबा दर्गा व बडक कब्रस्तान या ठिकाणी ज्या समाजामधील जे काय लोकांना ट्रस्ट जरा निम्न इच्छुक असेल कोण व मुस्लिम बांधवामध्ये जरा इच्छुक असेल तर माझ्याकडं यावं. मी माझ्या संघटनाच्या वतीनं त्यांना एक आव्हान करतो. आणि त्यानंतर मी वक्फ बोर्ड औरंगाबाद जे मुशीर अहमद जी महाराष्ट्र राज्य वक्फ वक्फ मंडळ औरंगाबाद जी मुख्याधिकारी आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. तर त्या चर्चेनुसार तुम्ही मला ट्रस्ट जरा इच्छुक असेल तर मी या तुमचे डॉक्युमेंट घेऊन या ठिकाणी मी ट्रस्ट नेमणूक करून देईल अशी माझी विनंती आहे.